जाऊन घे, क्लोजअप घे.
या चर्मपादुका आहेत आणि स्वामींनी या एकवीस वर्ष वापरलेल्या पादुका आहेत. त्या चोळप्पांच्या वंशजांना दिलेल्या आत्ता त्यांच्याकडे आहेत आणि प्रत्यक्ष चोळप्पांना दिलेल्या आहेत या पादुका. त्यांच्या असं काही ग्रंथात उल्लेख आहे की ह्या चोळप्पाच्या अंगावर या फेकल्या पादुका, ह्या घे तुला असं म्हणून. आणि हे त्याचं कवच आहे. आणि ह्या पादुकांना जास्तीत जास्त महत्व आहे, कारण चोळप्पा हा त्यांचा जन्मोजन्मीचा निस्सीम भक्त होता स्वामींचा. सुंदराबाईंना नंतर दिलेल्या आहेत पादुका, पण चोळप्पांना स्वामींनी त्यांच्या हयातीत असताना पहिल्यांदा चोळप्पांना पादुका दिल्या. आणि चोळप्पा म्हणजे त्यांना असं सांगितलं की तुला आधी मातीत घालीन आणि मग मी जाईन. तर त्याच्या आधी या पादुकांचा प्रसाद स्वामींनी दिलेला आहे आणि त्याचं हे कवच आहे. तर आज ह्या राधिकाच्याकडे पिसाळांच्या घरी आलेले आहेत. ज्या महिन्यात स्वामींचा प्रगट दिन असतो त्याच्यानंतर लगेचच पुण्यतिथी जवळ असताना ह्या पादुका आलेल्या आहेत. मुख्य म्हणजे आज ह्याचं की यांनी चर्मपादुकांना स्पर्श करायला लोकांना दिलेला आहे. आणि नाहीतर काय असतं की नुसतं कव्हरवर दर्शनाला देतात, तर पादुकांचा स्पर्श लाभलेला आहे इथे येणाऱ्या प्रत्येकाला आणि त्यामुळे स्वामींचा वरदहस्त आज प्रत्येकावर आहे असं आपण सगळेच समजायला पाहिजे, कारण त्यांची वापरलेल्या पादुकांचा स्पर्श आपल्याला झालेला आहे आणि याच्यातून खूप चांगली व्हायब्रेशन्स आणि नामस्मरणाची आपली शक्ती वाढणार आहे असं मी समजते. धन्यवाद.
shreegurudevdatta Shri Swami Samarth Maharaj की जय. बघा, आजचा दिवस हा अत्यंत सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा आहे. पिसाळांच्या घरी महाराजांच्या चर्मपादुकांचं आगमन होत आहे आणि सर्व भक्तांना त्याचा दर्शनाचा लाभ होतो. इथं आल्यानंतर पहिला प्रश्न निर्माण झाला की स्वामींची उपासना करायची, साधना करायची म्हणजे काय करायचं, हा प्रश्न बऱ्याचशा लोकांच्या मनात होता आणि बऱ्याच लोकांनी ते विचारले की आता आपण काय करायचं. तर या संदर्भात फक्त दोन दोन मिनिटं मी बोलतो, बाकीचे सगळे जे मोठे लोक आहेत त्याबद्दल मी काय बोलणार.
संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, शनै पंथाः शनै कंथाः शनैच पर्वतमुन्नने शनै वित्तम शनै चित्तम पंचैतानि शनै शनै. म्हणजे ह्या पाच गोष्टी आहेत, त्या काय करायच्या, तर हळू करायच्या. तर प्रदक्षिणा कशी करायची, तर पायी हळूहळू चाला, मुखाने दत्त दत्त बोला. अशा प्रकारची जर आपण साधना केली आणि हे करताना दत्ततत्व काय आहे हे आपल्या मनामध्ये करायचं. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करून आपण जी प्रदक्षिणा करतो ती कशी करायची, तर त्याचं मनन आणि अनुसंधान आपल्या मनामध्ये कायम असलं पाहिजे. मग आपण करताना एक मिनिटात दहा अकरा प्रदक्षिणा करायची असं अजिबात करू नका. जसं प्रत्येक शब्द टाकल्यानंतर दत्त काय आहे, समर्थ काय आहेत, ते कोण आहेत. आपण गणपती शीर्षामध्ये याच्यामध्ये तुम्हा प्रत्यक्ष तत्वमसी, मग ते कोण आहे? त्वम विष्णूचा मुद्रस्तमात्मी हे सर्व तूच आहेस ना, मग तुझ्याला मी शरण आलेलो आहे असं मनात विचार करून एक एक पाऊल टाका, प्रदक्षिणा पूर्ण करा, तर तुम्ही दत्ततत्वापर्यंत जाल. हे दत्ततत्व काय आहे, तर भागवतामध्ये एक श्लोक आहे की प्रत्येक युगाला एक दैवता असते. कृतो जनार्दनः देवाः सत्यम रघुनंदनः द्वापारे रामकृष्णाचो कलौ shripad vallabh. म्हणजे भगवान dattatreya हे कलियुगाचा मुख्य देवता आहे. याची जर साधना आपल्याला करायची असेल तर दत्त बाहेर भेटणारच नाही तुम्हाला. तुम्ही किती हिंडलात, कुठे हिंडलात, दत्त भेटणार नाही. दत्त कुठे भेटणार? आतमध्ये भेटणार. मग जी साधना आपण करायची तर ती मनापासून असली पाहिजे. आणि दत्त माझ्यामध्ये आहेत याची अनुभूती जोपर्यंत आपण घेत नाही तोपर्यंत दत्ताची उपासना होणार नाही. हे तेवढं तत्व आहे. आज या ठिकाणी का आलोय आपण? महाराज गेले त्या आपण दोन्ही करतो, महाराजांची प्रगट दिन करतो आणि पुण्यतिथी करतो, पण वास्तुता काय आहे ते दोन्ही नाहीये. जो परमात्मा आहे त्याला जन्म कुठला, प्रगट कुठला आणि अंत कुठला. त्याने प्रगट करणं हा त्यांचा एक खेळ आहे. आणि देह ठेवला म्हणजे काय झाले, देहातीत अवस्था चालू आहे. आजही ते होते, आमच्या बाई म्हणतात यद भूतम यच्च भव्यम, पूर्वीही होता, आताही आहे आणि पुढे असणार आहे. असं जे दत्तत्व आहे ना त्याची आपल्याला साधना करायची. आणि ते दत्त कसे असले पाहिजेत की आजच्या तिथीला मी जेव्हा दर्शन ठेवतो तेव्हा मी आणि महाराज एक आहोत, हीच भावना आपल्याकडे असली पाहिजे. त्याला मागे मी दर्शन घेतलं होतं का, काकांनी मला बोलवलं होतं का, मागचं मागं विसरून जायचं. आज मी दत्तांच्या पुढे उभे आहोत आणि दत्ताचं दर्शन घेतो. अशा प्रकारची सेवा केली तर ते दत्त महात्म्यापर्यंत जाऊ शकतो. एवढंच बोलतो. आज आपल्याला फार मोठा योग आहे. आणि परत एकदा सांगतो की ह्या पादुका आहेत महाराजांनी पायी घातलेल्या पायात घातलेल्या पादुका आहे. परमेश्वर आपण आता पाहतो पादुकांचं महत्व आपल्याकडे जास्त काय आहे, तर पादुकाला स्पर्श झालेला असतो. कसा स्पर्श झालेला असतो? पायाला पण दोन भाग आहेत, एक खाली आणि एक वर. खालचा जो भाग असतो ना त्याला पद म्हणतात. पद रामरक्षामध्ये मी जे म्हटलं ना की पादो विभीषण श्रियस्य, त्या पायाची जर उपासना केली तर कोणत्या पायाची? तळ पायाचा खाली लागतो ना पाय, फल फलित काय आहे? राज्यप्राप्ती. विभीषणाला राज्यप्राप्ती रामाने दिलेली आहे. तसं ह्या चरणपादुका महाराजांनी स्वतः वापरलेल्या आहेत आणि त्यामुळे काय झालंय, महाराजांची सर्व शक्ती याच्यात आहे. सद्गुरूचं जेव्हा दर्शन घेतो ना आपण, आपल्यापुढे सद्गुरू उभे राहिले तर दर्शन कसं घ्यायचं, तर आपण आपला उजवा हात त्यांच्या उजव्या पायावर पडला पाहिजे, त्या आपला डावा हात त्यांच्या डाव्या पायावर पडला पाहिजे. त्यामुळे असं दर्शन घ्यायचंय. आणि दर्शन घेताना चेहऱ्याचा काहीही भाग पादुकांना लागता कामा नये, फक्त आज्ञाचक्र त्यांच्या अंगठ्यावर लागलं पाहिजे. सद्गुरूची सर्व शक्ती त्यांच्या उजव्या पायाच्या अंगठ्यात असते. आपण करतो, मुका घेतो, हे कर ते कर, असं अजिबात करू नका. कारण ते तत्व एवढं आहे की आपल्याला पेललं पाहिजे. फक्त आज्ञाचक्रामुळे हे सगळं कार्यान्वित होतं आणि त्याचा लाभ आपल्याला होतो. म्हणून इथून पुढे लक्षात ठेवा, कुणी आलं तर गुरु गुरु समान असलं तर त्याच्या पाया चरणाच्या अंगठ्याचंच दर्शन व्हायला पाहिजे, बाकी काहीही करू नका. आणि ते केलं की आपल्याला महाराजांचा प्रत्यक्ष अनुभव मिळतो. हा प्रत्येकाला अनुभव येईल एवढं बोलून मी आज इथे थांबतो. श्री gurudev datta.
तत्व काय आहे, पादुकांचं महत्व काय आहे, कसं दर्शन घ्यावं, इतकं त्यांनी विस्तारपूर्वक पण सांगितलं आणि थोडक्यातही सांगितलं आणि ते माणसाच्या मनावर ठसाले ठसेल अशीच त्यांनी वाक्यरचना केली. हे सगळं स्वामींनीच त्यांच्याकडनं करून घेतलं असं. आणि ही माहिती आपल्या सर्वांपर्यंत त्यांनी पोहोचवली, त्याबद्दल त्यांचे शतशः धन्यवाद. आम्ही सगळेजण आपले आभारी आहोत.
नाही नाही, आपण नाही, मी पण एक स्वामीचा सेवक आहे आणि महाराजांचं हे तत्वज्ञान सगळ्यापर्यंत पोहोचवण्याचा हाच आपला एक धंदा आहे असं म्हणलं तरी चालेल. आता ह्यापुढे आपल्या
त्यांचं दुकान सर्वत्र खुलं आहे आणि चोवीस तास अहर्निश सेवा में असं त्यांचं दुकान चालू असतं.
हा.
आता सगळ्यांना येतं ठीक सांगतो, akkalkot ला आपला अनुभूती प्रोजेक्ट एक म्हणून होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र देशामध्ये एवढं मोठं प्रोजेक्ट कुठलंही होणार नाही एवढा अनुभूती प्रोजेक्ट होतो. akkalkot चे राजे स्वतः ते करतायत आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी उभं राहायचंय. महाराजांची इतकी अप्रतिम व्यवस्था इथे होणार आहे. ध्यान मंदिर आहे, बाकी सगळं सगळ्या सोयी आहेत. आणि तिथे गेल्यानंतर तुम्ही आणि स्वामी हे एक झालेले पाहिजे अशी आमची संकल्पना आहे. म्हणून ते कामाला आता पुढच्या महिन्यापासून सगळं लागतोय. ते सगळा आराखडा तयार झालाय, सगळं झालेलं आहे. स्वतः राजे काम करतायत स्वतः आणि ते होतोय. आपण आपण सगळ्यांनी भेटूया नंतर प्रत्येक ठिकाणी जाऊन आपण हे करणार आहोत त्याचे. श्री gurudev.
श्री gurudev.
आपल्याला जर ही पोस्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.